नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी, ते म्हणजे सरकारी कर्मचारी पगारात मोठी वाढ, किमान वेतन आता 26,000 रुपये. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तर पाहूया. महागाई भत्त्याबरोबर सरकार कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पगारातही वाढ करण्याचा विचार करत आहे. दिवाळीपूर्वी या संदर्भात मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांनी बऱ्याच काळापासून मूलभूत पगारात वाढ करण्याची मागणी केली होती आणि आता ही मागणी पूर्ण होण्याच्या दिशेने पाऊल टाकले जात आहे. अर्थ मंत्रालयाच्या सूत्रानुसार या वर्षाअखेर सरकार याबाबत निर्णय घेऊ शकते. महागाईच्या वाढत्या परिणामामुळे केंद्र सरकारचे कर्मचारी अनेक दिवसापासून पगारवाढीची मागणी करत होते. देशभरातील 50 लाखापेक्षा अधिक कर्मचारी महागाईचा ताण कमी करण्यासाठी पगारवाढीची मागणी करत होते. यापूर्वी बजेटमध्ये या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले होते, पण आता सरकारच्या योजनेमुळे कर्मचाऱ्यांच्या आशा पुन्हा उंचावल्या आहे. जर सरकार मूलभूत पगारात वाढ करण्याचा निर्णय घेतला तर कर्मचाऱ्यांच्या पगारात 25 ते 30% वाढ होऊ शकते. कर्मचारी मागणी करीत आहे की त्यांचे लेव्हल 1चा पगार किमान 26,000 रुपये असावा. जर सरकार ही मागणी मान्य करीत असेल तर लेव्हल 1च्या कर्मचाऱ्यांना दर महिन्याला जवळपास 8,500 रुपयाचा अतिरिक्त लाभ होऊ शकतो. वरच्या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यापेक्षा अधिक लाभ होईल. कर्मचाऱ्यांना पगारवाढीची शक्यता मिळाल्याने त्यांना दिलासा मिळाला आहे, परंतु आठवा वेतन आयोगाचीही वाट पाहत आहे. यावर्षी अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोगाचा उल्लेख केला नव्हता, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये निराशा होती. मात्र आता पगारवाढीची बातमी त्याच्यातच नवीन आशा निर्माण करत आहे. तर सर्वात पहिला वेतन आयोग 1946 मध्ये स्थापन झाला होता आणि त्यानंतर प्रत्येक 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन होत आला आहे. सातवा वेतन आयोग 2014 मध्ये लागू झाला होता आणि आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची शक्यता 2026 मध्ये आहे. कर्मचारी या आयोगाच्या आगमनाची अपेक्षा करत आहे, जेणेकरून त्यांना चांगला पगार आणि सुविधा मिळू शकतील. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी हा सणाचा काळ मोठा आनंदाची बातमी घेऊन येऊ शकतो. महागाई भत्त्यात आणि पगारात होणारी वाढ सातवा वेतन आयोगाअंतर्गत त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारेल. सरकारचा हा निर्णय केवळ त्यांच्या जीवनशैलीत सुधारणा करणार नाही, तर त्यांचा आत्मविश्वासही वाढवेल. कर्मचाऱ्यांना आता सप्टेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे, ज्यामुळे त्यांचे भविष्य अधिक चांगले होईल. धन्यवाद.